बुलेटिनमध्ये आपल्या सगळ्यांचं पुन्हा एकदा स्वागत आणि बुलेटिनच्या सुरुवातीलाच बातमी अकोल्यातून आहे. इथे शालेय पोषण आहारात पाल सापडली आहे. मसाल्याच्या सील पाकिटात ही मृत पाल आढळली आहे. तेल्हाराच्या तळेगाव जिल्हा परिषदेच्या शाळेतला हा प्रकार आहे. मसाल्याचे प्रॉडक्ट हे ब्लॅकलिस्ट करण्याचा निर्णय आता घेण्यात आलेला आहे. मसाल्याचं जे सील पाकिट असतं त्याच्यामध्ये ही पाल आढळली आहे. तेल्हाराच्या जिल्हा परिषद शाळेमधला हा सगळा प्रकार आहे आणि या शाळेमध्ये अशा पद्धतीनं मसाल्यामध्ये ती पाल सापडल्यामुळे शालेय शिक्षण विभागामध्ये खळबळ माजली आहे. अधिक माहिती घेऊयात, योगेश शिरसाट आमचे प्रतिनिधी आपल्या सोबत आहेत. योगेश, नेमका काय प्रकार?
प्रज्ञा, अकोला तालुका अकोला जिल्ह्यातील तळेगाव येथे जिल्हा परिषद शाळेत शालेय पोषण आहाराच्या मसाल्याच्या पाकिटमध्ये एक पाल आढळली आहे, ज्यामुळे हे अकोला जिल्ह्यात एक खळबळ उडाली आहे. आणि याबाबत जिल्हा परिषदचे सदस्य नारायणरावजी गव्हाणकर यांनी जिल्हा परिषदच्या सभागृहात हा मुद्दा उचल उचलून हा पुढे मांडला आहे. त्यावर शालेय शिक्षण अधिकारी पवार सर यांनी हा या मुद्द्याच्या माध्यमातून यावर चौकशी गठीत केली आहे. सोबतच
नक्कीच
हा.
नक्कीच योगेश, तुर्तास धन्यवाद या संपूर्ण माहितीसाठी.